राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, संध्याकाळचं टाईम झाला आहे, शेतात आलो आहे. खाली तर मकाला औषध मारलं आणि ह्यो आपला कांदा आहे. तर मग आलो होतो सहज असं चालत चालत, म्हणलं चला कांद्याला एक चक्कर मारू. कसं काय कांदा पातळ झाला ना थोडा, पण असू द्या, आहे का नाही. सुधरण सुधरण सुधरण, जेव्हा सुधरण तेव्हा सुधरण. तर असा हवा पातळ झाला ना, हा हवा काही चांगला आहे, काही पातळ झाला आहे. पण मग म्हणलं चला एक कांद्याचा आपलं एक करू एक मोकार व्हिडिओ मग, आहे की नाही. तर नानी तिकडे आहे, त्या तिकडे आहे, तेव्हा ती पहा तिकडे दिसली का? अय या इकडं. हम्म तर असं चालू आहे आता. कांदा मस्त पैकी असा झालाय कांदा. आता कांद्याला भाव बी आहे दर्शिक बारा आता, पण आता आपला निघायच्या टायमाला भाव राहतो का नाही राहतो काय माहिती. हम्म आहे की नाही. अलीकडे नानी, नानी हो नानी,
काय? अरे वा, तुम्ही मला आवाज घालते का?
आणि मग या या या
अरे वा, आलो आलो आलो.
या या इकडे या.
<laughs> अहो आले हो, थांबा जराशी, एकदम काढा ना.
असं का?
अहो आले आले, एक मिनिट थांबा.
आले आले. एक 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 ते सुरक्षित सुशिक्षित बोलता तुम्ही.
हम्म, मग आम्ही सुशिक्षित माणसं आहे.
हम्म हो का?
हो, तुम्हाला माहित नाही का?
नाही, आम्हाला माहीत नाही ना.
आम्ही का सुशिक्षित अहो
थोडं पुढे या, तुमचं तोंड ब्लर झालंय.
आम्ही सुशिक्षित बेकार आहे.
आगा
हा.
हा दिसलं का तुमचं थोबाड याच्यात?
हं. दिसला का? हा.
हा
अहो मग आता सूर्य माळावायला गेला, मग आता तिकडून ते चमकत आहे.
माळवायला नाही रे, मावळायला.
मग हा का? अहो हिडी ना मग मी.
<laughs> अरे ते नाही, मला काय म्हणायचं होतं.
हा आहे का नाही भावा बहिणींनो? भोळी मी भोळी.
हम्म आज लय खुश आहे बरं का.
कस काय
लाडके बहिणीचे पैसे आले ना?
आले का?
नाही आले, पण तुला वाटलं ना आले.
अरे देवा, आले का नाही काय माहिती बाई.
<laughs> आले का? आले पैसे आले,
काय काय माहिती बाई, लाडक्या बहिणीचे पैसे येत्या का नाही येते ते सांगताच येत नाही काही.
येणार आहे ना?
किती दिवसाचे आले नाही हो आता खरंच.
हम्म मी एक नवीन नवीन मोबाईल नंबर घेतला भावांनो बहिणीनो, तुम्हाला मोबाईल नंबर देऊन टाकतो बरं का.
हं.
तर माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ लाडकी बहीण लाडकी बहीण.
हम्म.
<laughs> घ्या भावा बहिणींनो, यांचा नंबर घ्या.
माझा नंबर घ्या बरं का, अठ्ठ्याण्णव साठ लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणजे काय किती सांग ना मग, तुला कळत नाही मग हसली का म्हणून?
हा हा. <laughs> कधी किती मला नाही कळत ना. असले पण मला कळालं नाही ना. सांग.
अरे अठ्ठ्याण्णव साठ लाडक्या बहिणीचे किती पैसे येते?
हम्म. पंधराशे.
दीड हजार.
हम्म.
मग लाडकी बहीण लाडकी बहीण
मग दीड हजार दीड हजार तीन हजार काय?
अठ्ठ्याण्णव साठ पंधराशे पंधराशे नंबर.
हा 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 ए खरंच ना मग.
<laughs>
बरोबर बरोबर बरोबर.
लाडकी बहीण लाडकी बहीण हा असा नंबर आहे माझा, नक्की फोन करा, मी उचलणारच नाही.
पंधराशे पंधराशे. ओके. हा हा
मग लाडक्या बहिणीचे पैसे येईल.
हा हा.
हा <laughs> किती खुश झाली पाहिजे की नुसते लाडक्या बहिणीचे पैसे यायचे इथं.
अगो बाई मग अहो मग बरोबर आहे ना भावा बहिणींनो, मग खुश होणारच ना.
कसं काय?
मा भाऊ पैसे टाकणार आहे असं कसं?
कोणता भाऊ?
हं? कोणता का होईना पण आहे ना भाऊ.
हा म्हणजे भाऊ कोणता आहे ते माहीत नाही, पण पैसे टाकणार एवढंच माहिती आहे फक्त.
हम्म. पैसे टाकणार एवढंच माहिती आहे मला.
आपना सपना मनी मनी.
मनी मनी.
हा तर शेतकऱ्याला भेटते तेवढेच दीड दीड हजार रुपये.
मग काय बाई त्याच्यातच.
बायकोच्या नावावर दीड हजार येते, नवऱ्याच्या नावावर पंतप्रधानाचे ते पी एम किसान योजनेचे काहीतरी दोन दोन हजार रुपये येते. आता आम्हाला येत नाही, मला येत नाही, माझ्या नावावर वावरच नाही, कस काय येते तुला तरी येते लाडक्या बहिणीचे.
अहो पण आता तुमच्या नावावर वावरच नाही तुम्हाला. मग कस काय येतील तुम्हाला? मला तरी येते लाडक्या बहिणीचे. <laughs>
त्यांनी लाडका जावई सुद्धा चालू केलेला आहे आता.
हा का?
मला बी येते ना आता लाडक्या जावईची सातशे रुपये.
अरे वा. मग तर तुम्ही लई माग करता बाई.
सातशे कमून माहिती आहे का?
हा म्हणून गाड्या.
कमून मटण बोकडीचं सातशे रुपये किलो आहे ना, <laughs> म्हणून सातशे रुपये येणार आहे.
हा का? अरे वा. हम्म.
हम्म ओ फिक्स मटन.
ओके मध्ये मग तर तुमचं मटन फिक्स. <laughs> अहो पावशेर पावशेर आणलं तुम्हाला चार दिवस खायला भेटन ना.
हा हा मग तू खाणार नाही का?
अहो, ते- मी तर खाणारच आहे, मला आवडतच आहे.
तू तर खाणारच आहे.
अबा खायची वस्तू आहे, आवड जास्तीची आवड राहते, काहींना आवडत काहींना नाही आवडत.
हा आता कांदा खायची वस्तू आहे, काय कच्चाच मग.
मला आवडत. मी कच्चच खायते भाकरी संग.
हा ती आहे ना.
हम्म. कच्चा तर ते कांदा नसली होता मग तर खुशी वाटत नाही. मग माझ्या कांदा चिर कांदा चिर.
हो का? कांदा चिर कांदा चिर, धुवून दे, लिंबू दे लिंबू दे, लिंबू पिळून हान, लिंबू पिळून हान, लिंबू पिळून.
हं? लिंबू घे लिंबू घे लिंबू घे. हा. हम्म.
हम्म पण तुमचं भारी आहे भाऊ, पण तुमचे काय आता दीड दीड हजार रुपये येणार आहे.
चुरू भाकर. काय? हं.
हम्म
तुम्ही किती पात पाडू राहिले कांद्याची. बाहेर चला कांद्याची.
बाहेरच चाललोय ना मग, दीड दीड हजार रुपये येणार आहे.
हा चल. हं.
तू तर खुश आहे एकदम.
अहो मग आता काय करता, तेवढेच असं वाटत जीवा भावाला.
हम्म हा तेवढं आहे.
मग
जीवा भावाला नाही, भावाला दिलेले जीवाला.
हा काय करता मग?
<laughs> उगत आहे का नाही रे?
काय माहिती आता काय होईन तर तशीच आहोत.
इथे ना धने टाकलेली, पहिले धने होते ते काढले, ते दोन तीन पायल्या धने झाली, आता परत धने टाकलेली, पण अजून ते उगवानाच दिसानाच, कुठंच काही दिसाना
हा. मग काय माहिती याच्यात कुठंच काही उतरलेलं दिसणार. मी अख्खे याला सारखं दिलंय, कुठंच एक दाणा सुद्धा उतरलेलं दिसला नाही मला.
नाही ना.
हा हा.
उगवण का नाही मग?
काय माहिती बाई काय होईन तेव्हा खरं.
पहिले कोणा टाकले होते? मेस टाकले होते का तो?
पहिले का दिव्यानं टाकले
हा मुलीने टाकले होते, ते आले
मुलीनं टाकले.
ते आले आता काय.
हम्म
हा ना बाई.
हे येईना ना पण
मग आता काय माहित काय भानगड झाली आता त्याला.
आहे का नाही?
हा ना, येईना ते काय करता, मस्त कष्ट करू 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 टाकले ते, वगळ्या घेतल्या, त्याच्यात धने टाकले, परत ते बुजून दिले.
हम्म हम्म हा अडचणी चालू नसते, पण तुला काय टेन्शन नाही भाऊ.
पण मग आता का मग अडचणी चौकोनच राहते.
तू तू दीड हजार यायची,
अहो ते दीड हजारात काय मी माडी बांधणार आहे का?
मग माडी बांधणार आहे का? मग कागदपत्र काय गेली होती तू?
अहो पण मग असं वाटलं फुल फुलाची पाकळी काही ना, कसं राहतं माणसाला प्रत्येकाला असं राहतं, वया शेजारणीला आले मला नाही आले, शेजारणीला आले मला नाही आले, असं होतं ना.
<laughs> हम्म येते ना तुला बी
असं आहे ना मग ते त्याच्यामुळं करायला लावले तुम्हाला कागदपत्र.
येते ना, पण तुला येणार आहे ना आता.
हा ना, काय माहिती आता कधी येत्या कधी नाही, आता येत्या का नाही ते माहित नाही.
कस काय येते ना येते ना येते ना.
येणार म्हणलेले पण येणार म्हणलेले.
हम्म हा म्हणले ना येणार आहे.
हा हा ना,
मला फोन आलता ना तुझ्या भावाचा, लाडक्या भावाचा.
हा का, हा कधी आला होता
हा लाडक्या भावाचा फोन आलता ना, ते म्हणे येणार आहे म्हणे पैसे पाच तारखेच्या नंतर.
कधी? हम्म.
आज पाच तारीख आहे ना.
हा का
अहो आज पाच तारीख आहे ना, आता सकाळपासून कमीत कमी तुमच्या नानीना दहा बारा फोन घेतला असन. लगेच मेसेज करून पाहती क त्या बँकेला आले काय पैसे.
गया <laughs> हा, काही म्हणते मला नुसती चिरकीत राहते.
केला का नाही तो दहा बारा फोन केला का नाही? हा
अहो तुमचे नाना भाऊ बघा बरं, नुसती माझ्या चिरकीत राहत्या.
तो फोन केला का नाही? हा नाही तर नाही सांग ना.
अहो केला पण मग मला कशी चिरकीत पाहिले ना, सारखे माय मागं लागायला राहते, नुसतीच चिरकीत राहते, काय वरून काय वरून काय वरून काय वरून.
आणि मग मग मामाची पोरगी आहे.
हा तुम्हाला माहिती आहे कोणी चिरकत नाही?
हा
हा तुम्हाला माहिती आहे का नाही चिरकत नाही? माहिती आहे का नाही तुम्हाला?
<laughs> माहिती आहे मला, मामाची पोरगी आहे, त्याच्यामुळं कसं आहे.
हं? मग हा
आणि मग तुम्हाला कोणाला लाडक्या बहिणीचे पैसे आले का? आले असले तर सांगा नानीला.
कमेंट मध्ये हा पैसे आले.
कमेंट नक्की करा बरं का, का आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आले.
हा
मग तो काय विचारायचंच नाही. <laughs> इथं नुसती रातभर त्या मोबाईलवर नुसती मिस कॉलच देत बसली पडशीन.
<laughs> हा दंड आहे हो, दंडात पाय गेला खाली.
हा आहे का नाही भावानो बहिणीनो, अवघडच होतो मग.
हम्म मग काय करता अहो तेवढेच.
ते कुत्रा ही कुत्री ना कांदे धिंड ते, आणि मग परत लई सगळे कांद्याची पात पाडून टाकीत, लई ताण देते. तर असं चालू आहे आमचं संध्याकाळचं काम. व्हिडिओ कसा आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
हम्म राम राम.